Satara जिल्ह्यात राष्ट्रवादीने आजपर्यंत राखलेला बालेकिल्ला गत लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भुईसपाट झाला. राष्ट्रवादी पक्षात फूट पडल्यानंतर बड्या नेत्यांसह बरेचसे कार्यकर्ते अजितदादांच्या गटात सामील झाले. पण पक्षनिष्ठा आणि शरद पवारांचा सच्चा कार्यकर्ता म्हणत आमदार शशिकांत शिंदे यांनी ढासळलेला बुरुंज लढविण्याचे काम केले. परंतु जिल्ह्यातील राहिलेल्या कार्यकर्त्यांचे मन जपण्यात ते सपशेल अयशस्वी ठरल्याचे पाहायला मिळाले. मात्र आता बैल गेला आणि झोपा केला अशी भूमिका शशिकांत शिंदे यांनी घेतली असल्याचे दिसत आहे. साताऱ्यात झालेल्या पत्रकार परिषदेत आता होऊ घालणाऱ्या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाकडून सर्व निवडणुका लढल्या जाणार असून यश आणि अपयश हा विषय नसून अशा निवडणुका लढल्याने कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढला जाणार आहे. अशा संधी कार्यकर्त्यांना उपलब्ध करून दिल्यानंतर कार्यकर्ता हा जोमाने काम करतो. त्यामुळे त्या त्या वेळेची परिस्थिती बघून आम्ही सर्व निवडणुका लढवणार असल्याचं आमदार शशिकांत शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. तसेच राष्ट्रवादी पुन्हा जोमाने उभी करण्याचं काम मी आणि अध्यक्ष पुन्हा करणार असल्याचे उसनं अवसान आणत त्यांनी राहिल्या साहिल्या कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम केलं. तसेच भारत पाकिस्तान या युद्धावर सुद्धा बोलताना शशिकांत शिंदे म्हणाले, भाजपने जी ऑपरेशन सिंदूर रॅली काढली त्यात आम्हाला बोलवलं असतं तर आम्ही सुद्धा शंभर टक्के गेलो असतो, असं सांगताना भाजपने रॅली काढल्यानंतर आनंदोत्सवामध्ये पेढे वाटले. परंतु ज्या जवानांचं या युद्धामध्ये बलिदान झालं त्यांच्या घरात दुःख असताना तुम्ही पेढे वाटता हे चुकीचं असल्याचं सांगितलं. पहलगाम हल्ल्याबाबत बोलताना शशिकांत शिंदे म्हणाले, पहलगाम हल्ला झाला तेव्हा आपलं गुप्तहेर खातं काय करत होतं असा प्रश्न सुद्धा उपस्थित केला असून निवडणुकीच्या अगोदर प्रत्येक मतदारसंघात एक दोन रस्ते देऊन मतदारांना आकर्षित करण्याचं काम भाजपनं केलं, परंतु निवडणूक होऊन इतके दिवस झाले तरी सुद्धा रस्ते का झाले नाहीत असा सवाल पत्रकारांनी केला. निवडणूक आल्यानंतर ठेकेदार आणि कॉन्ट्रॅक्टर यांनी रस्त्याची कामे केली नसून शशिकांत शिंदे यांनी या सर्व कॉन्ट्रॅक्टरांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. विरोधी पक्ष म्हणून तुम्ही काय केलं असं पत्रकारांनी विचारल्यानंतर शशिकांत शिंदे म्हणाले, त्यासाठी तर मला पक्ष बांधणी करायची आहे. आम्ही दोघं चौघं जाऊन काय करणार, आमच्या पक्षातील तर बरेच जण सोडून गेले आहेत, त्यामुळे मला नवीन संघटना बांधली पाहिजे असं सांगत पत्रकारांनीच पदाधिकाऱ्यांना जाब विचारला पाहिजे असं आश्चर्यकारक उत्तर त्यांनी दिलं. संघटना बांधल्याशिवाय उभी राहत नसते, त्यामुळे ज्यांना काम करण्याची इच्छा आहे अशा नवीन लोकांना घेऊन संघटना बांधणार असून काही लोकांचा असा संभ्रम झाला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस भविष्यकाळात निवडणुका लढवतील की नाही, त्यांच्याकडे कार्यकर्ते आहेत का नाहीत, परंतु आम्ही संघटना पूर्ण ताकदीने बनवणार असून येणाऱ्या सर्व निवडणुका ताकदीने लढणार असल्याचं साताऱ्यातील पत्रकार परिषदेमध्ये आमदार शशिकांत शिंदे यांनी सांगितलं.
की जिल्हा बँकेला उभं राहायचं?
नाही, मी आता एकच सांगितलं की आता येणाऱ्या निवडणुकीच्या माध्यमातून बरेच लोक निवडणुका लढवतायत अशा प्रकारची भूमिका सांगतायत. मी आमच्या पक्षाची भूमिका स्पष्ट केली की आम्ही सुद्धा पूर्ण ताकदीने, यश अपयश हा विषय नसतो, तुमची पार्टी उभी राहते, तुमची संघटना उभी राहते, कार्यकर्त्यांना वाटलं पाहिजे की आमची पक्ष म्हणून आमची निवडणूक लढवण्याची तयारी आहे. हे ज्यावेळा संदेश देतो तेव्हा कार्यकर्ता जोमाने उभा राहतो. मला वाटतं आम्ही आज बैठकीमध्ये पत्रकार परिषद घेताना माझा मुद्दा तोच होता की आम्ही पक्ष म्हणून लढवणार आहोत, सगळ्या निवडणुका लढवणार आहोत, त्या त्यावेळची परिस्थिती बघून आम्ही निवडणुका लढवणार आहोत आणि राष्ट्रवादी परत जोमाने उभं राहणार हे काम मी आणि अध्यक्ष करणार आहोत. सगळ्यांनी एकत्र मिळून जर सातारा जिल्ह्यामध्ये जर ठरवलं असतं, समजा एक आदर्श म्हणून सगळ्यांनी सांगितलं ठरवलं असतं, चला आपण एकता रॅली काढूया, सगळ्या पक्षाची लोक येऊन ऑपरेशन सिंदूर बद्दल एक रॅली काढूया, शंभर टक्के आले असतं. कोण नाही म्हणाला असतं, तुमच्या सकट आम्ही सगळेजण गेलो असतो ना. पण आम्ही काय त्याचा उगीच त्याचं ज्यांनी पराक्रम केले, ज्यांनी हे केलं आणि आम्ही इथं त्याच्यावर रॅली काढून हे करायचं आणि हे करायचं, पेढे वाटणं वगैरे, आणि मग जे ज्यांनी बलिदान दिलं त्यांचं काय? तुम्ही कसले पेढे वाटता? ज्यांच्या घरामधून ज्यांनी बलिदान दिले, जे सैनिक आता ह्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले, त्यांच्या घरात दुःख आहे ना, चुकीचं आहे मला वाटतं. साहेब असं आहे, मग आपल्या गुप्तहेर खातं काय करतं, मग आपले यंत्रणा फेल्युअर आहे का? एवढे जर अशा प्रकारचे आपल्याकडं बांगलादेशी, आपल्याकडं देशाच्या विघातक अशा प्रकारची कामं करणारे लोक काम करत असतील, मग तुम्ही त्याप्रमाणे आपण ती यंत्रणा तेवढी, आता मला सांगा, पहलगाममध्ये हल्ला झाला, मग आपली यंत्रणा काय करते, असा प्रश्न पण येतोय ना. अजून मी सांगतो, निवडणुकीच्या अगोदर प्रत्येक सत्तारूढ पक्षाच्या आमदारांच्या हित एम एस आर डी सीच्या माध्यमातून रस्ते दिले गेले. ते निवडणुकीच्या अगोदर का दिले गेले? ते कशासाठी दिले गेले होते? आमदारांना निवडून आणण्यासाठी दिले होते. प्रत्येक राज्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये निवडणुकीच्या अगोदर हे रस्ते मंजूर करण्यात आले. प्रत्येक आमदारांच्या मतदारसंघामध्ये एक किंवा दोन कामं, पाचशे पाचशे दोनशे पाचशे कोटीच्या खाली एक काम नव्हतं, एवढी कामं मंजूर केली. आता निवडणूक होऊन इतके वर्ष झाली तरी ती कामं पूर्ण नाही, कामं बंद पडलेली आहेत. हे निवडणूक येण्यासाठी ठेकेदार आणि कॉन्ट्रॅक्ट पद्धत केली. निवडणूक आल्यानंतर त्या ठिकाणी त्या ठेकेदारांनी आणि त्या कॉन्ट्रॅक्टरांनी कामच केली नाही. याला जबाबदार कोण? आमची मागणी झाली की त्याच्यावर चौकशी करून कारवाई करावी म्हणून.
विरोधी पक्ष म्हणून.
त्यासाठीच पक्ष बांधायला सुरुवात केलेली आहे. आता आंदोलन चळवळ करायची म्हणूनच पक्ष बांधली पाहिजे. आम्ही दोघा दोघांनी जाऊन काय करणार? आता बरेच जण गेलेत ना सोडून, त्यामुळे नवीन तर संघटना बांधली पाहिजे ना. त्याला टाइम पिरियड असतो, प्रत्येक कॉन्ट्रॅक्टला टाइम पिरियड आहे. माझं म्हणणं असं, उलट पत्रकारांनी जाऊन विचारायला पाहिजे त्या अधिकाऱ्यांना की बाबा तुमच्याकडे ही जी टाइम पिरियड दिलेला आहे त्यामध्ये हे काम झालं नसेल तर त्याच्यावर तुम्ही दंड केला का, त्याच्यावर कारवाई केली का, काय केली का, वाढवून दिलेला एस्टिमेट दिलेला आहे. आणि मला वाटतं की शेवटी पक्ष बांधत असताना आमचा एक हेर आहे की बाबा मी पूर्ण जिल्ह्याचा विषय सांगतो, आमच्यातले पण बरेच कार्यकर्ते गेले ना, इकडे तिकडे गेले, जुने नेते गेले, सगळे कार्यकर्ते गेलेले आहेत. संघटना बांधल्याशिवाय उभी राहत नसते. आणि नवीन चेहरे असतील, जे कोणी काम करायला इच्छुक आहेत त्या लोकांना घेऊन संघटना आम्ही शंभर टक्के बांधू. महिना अखेरपर्यंत आमचं चाललेलं आहे की जिल्ह्याची बॉडी आणि तालुक्याच्या बॉड्या नवीन पद्धतीने उभ्या करायच्या आणि एक महिना ते दीड महिन्याच्या आतमध्ये सगळीकडं नवीन कार्यकर्ते घेऊन सुद्धा शून्यातून उभं करायची आमची तयारी आहे. काही लोकांना असं संभ्रम निर्माण झालेला आहे की आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भविष्य काळामध्ये निवडणुका लढतील का नाही, त्यांच्याकडे कार्यकर्ते आहेत का नाही, काय नाही. आज मी तुम्हाला सांगतो की आम्ही पक्ष म्हणून शंभर टक्के बांधणी करणार. येणाऱ्या निवडणुका ताकदीने आम्ही लढवणार. मग ते कशा पद्धतीने लढवायच्या, काय लढवायच्या, ती धोरणं त्या त्यावेळची परिस्थिती बघून आम्ही निर्णय घेणार. मी पक्षाच्या माध्यमातून बैठका सुरू केलेल्या आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही पाटण, त्यानंतर mhahableshwar, त्याच्यानंतर माण खटाव आणि फलटण हे चार तालुके सोड राहिले, बाकीच्या सगळीकडे आमचे दौरे झालेले होते. आणि हे दौरे करत असताना पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी मी आणि अध्यक्ष असेल बाळासाहेब पाटील वगैरे आम्ही असो, आम्ही सगळेजण एकत्र येऊन त्याप्रमाणे काम करतोय. आम्ही साधारणतः जूनच्या अखेरीपर्यंत अख्खी जिल्ह्याची आणि सगळी नवीन बॉडी, जुनी बॉडी एकत्रित करून या असलेल्या सगळ्या सेलची पुनर्बांधणी करणार आहोत आणि सगळ्या निवडणुका आम्ही सक्षमतेने लढणार आहोत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.